शिवजयंतीनिमित्त शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात डाळिंबे यार्ड शिंदे चौक इथं शिवमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त डाळिंबी यार्ड शिंदे चौक इथं शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं शिवमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते श्रींचं विधिवत पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते भगवा ध्वज फडकावून ध्वजाला मानवंदना देऊन करण्यात आली. त्यानंतर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या मूर्तीचं विधिवत पूजन करण्यात आलं.
मम आत्मनः स्मृति पुराणोक्त शास्त्रोक्त सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य.
या प्रसंगी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला. आपलं मनोगत व्यक्त करताना आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे यांनी शिवजयंतीनिमित्त शहरवासियांना शुभेच्छा दिल्या.
सोलापूर शहरातील मध्यवर्ती महामंडळ हे संपूर्ण राज्यालाच नाही तर देशाला अभिप्रेत असलेले एक महामंडळ आहे. एखाद्या महापुरुषाची जयंती उत्सव कशा पद्धतीने साजरी करावी, फक्त जयंती पुण्यतिथीच्या काळातच नाही तर 365 दिवस आपल्या महापुरुषांचे विचार सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यातून कशा पद्धतीने पुढे घेऊन जाता येईल याचं एक उत्तम उदाहरण आपल्या मध्यवर्ती महामंडळाने आपल्यासमोर आदर्शवत म्हणून ठेवलेलं आहे. व सर्व शिवभक्तांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो व आपण एक शांततेत भव्य दिव्य असा शिवजन्मोत्सव आपल्या सोलापूर शहर जिल्ह्यात साजरा करूया.
यावेळी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, राजन जाधव, दिलीप कोल्हे, श्रीकांत डांगे, उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे, विनोद भोसले, श्रीकांत घाडगे, घाडगे गुरुजी, मनोज गादेकर, सुनील रसाळे, महेश हणमे, जगदीश पाटील, बाळासाहेब पुणेकर, तात्यासाहेब वाघमोडे, मतीन बागवान, बजरंग जाधव, मारुती सावंत, अमोल कळंब, सदाशिव पवार, नरेश मोहिते, रवी मोहिते, राजीव सुपाते, विवेक इंगळे, अंबादास शेळके, प्रीतम परदेशी, ब्रह्मदेव पवार, लिंगराज जाधव, सचिन चव्हाण, सुभाष पवार, आदित्य घाडगे, डॉक्टर लक्ष्मणराव काळे, संदीप जाधव, अनिल छत्रबंद, सुनील शेळके, अनिल म्हस्के, जितू वाडेकर, विनायक टेंभुर्णीकर, महादेव गवळी, लहू गायकवाड, विजय पुकाळे, दिनकर जगदाळे, सचिन गुंड, प्रकाश ननवरे, गोवर्धन गुंड, विश्वजित गायकवाड, सोमनाथ शिंदे, सचिन स्वामी, बस्सू कोळी, देवीदास घुले, राजू काकडे, दिनकर जगदाळे, सुनील भोसले, प्रताप चौहान, रमेश जाधव, राम माने, सचिन चव्हाण, राजीव व्यवहारे, रोहन माने, श्रीनिवास संगा, महेश जिंदम, सुषमाताई घाडगे, लता फुटाणे, सुनंदा साळुंखे, मनीषा नलावडे, लता ढेरे, मनीषा महाडिक, श्रद्धा कंदुरे, वंदना भिसे, प्रतीक्षा चव्हाण, अश्विनी भोसले, वैजयंती भोसले, चारुशीला जगदाळे, निलिमा शितोळे, मनीषा माने, पूजा शेळवणे, दीपाली चव्हाण यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.